नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण निर्जला एकादशीचे महत्त्व, उपासनेची पद्धत आणि त्याची कथा जाणून घेणार आहोत. निर्जला एकादशी हे व्रत ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या अकराव्या तिथीला केले जाते. महाभारत काळात भीमाने निर्जला एकादशीचे व्रत केले होते, त्यामुळे तो ब्रह्महत्येच्या दोषातून मुक्त झाला. यामुळे याला भीमसेनी एकादशी असेही म्हणतात. महाभारत, स्कंद आणि पद्मपुराणानुसार या व्रतामध्ये सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंत पाण्याचे सेवन केले जातच नाही. म्हणूनच याला निर्जला एकादशी म्हणतात. शास्त्र सांगते की जे लोक हे व्रत नियमानुसार करतात त्यांचे वय वाढते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. आता आपण पाहूया निर्जला एकादशीच्या व्रताची उपासना. या व्रतामध्ये सूर्योदयापूर्वी उठणे आवश्यक आहे. त्यानंतर तीर्थस्नान करण्याचा विधी आहे. हे शक्य नसल्यास गंगेच्या पाण्याचे काही थेंब आणि चिमूटभर तीळ पाण्यात मिसळून स्नान करावे. त्यानंतर हा व्रत करण्याचा संकल्प घ्यावा. यानंतर उगवत्या सूर्याला जल अर्पण करून दिवसाची सुरुवात करावी. एकादशी तिथीच्या सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी द्वादशी तिथीच्या सूर्योदयापर्यंत पाणी सेवन केले जात नाही आणि अन्नही खाल्ले जात नाही. भगवान विष्णूची पूजा, दान आणि दिवसभर उपवास करण्याचा संकल्प घ्यावा. भगवान विष्णूची पूजा नियमानुसार करावी. दोन. पिवळे कपडे घालून पूजा करावी. पूजेत पिवळी फुले आणि पिवळ्या मिठाईचा अवश्य समावेश असावा. तीन. यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. चार. कलश पाण्याने भरा आणि पांढऱ्या कापडाने झाकून ठेवा. त्यावर साखर आणि दक्षिणा टाकून ब्राह्मणाला दान करा. जल, कलश आणि तीळ दानाने अश्वमेध यज्ञाचे पुण्य. पुरीचे ज्योतिषी डॉक्टर गणेश मिश्र यांच्या मते निर्जला एकादशीला गरजूंना अन्न, कपडे, गालिचे, वहाणा, छत्री, पंखे आणि फळे दान करण्यासोबतच पाणी दान करावे. या दिवशी पाणी आणि तिळाने भरलेला कलश दान केल्याने अश्वमेध यज्ञाइतकेच पुण्य मिळते, ज्याने पापे संपतात.
या दानाने व्रत करणाऱ्यांचे पितरही तृप्त होतात. हे व्रत केल्याने इतर एकादशीला अन्न खाण्याचे दोषही संपतात आणि प्रत्येक एकादशी व्रताचे पुण्यफळ मिळते. जो या पवित्र एकादशीचे भक्तिभावाने पालन करतो तो सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्त होतो. नवतपामुळे जलदान केल्याने पुण्य मिळते. ज्येष्ठ महिन्यातील नवतपाच्या वेळी निर्जला एकादशी येते. या महिन्यात पूजा आणि पाण्याचे दान देखील खूप महत्त्वाचे आहे. यामुळेच या दिवशी पाण्याने भरलेली भांडी दान करून गरजू लोकांना पाणी दिले जाते. या तिथीला तुळशी, पिंपळ आणि वडाला जल अर्पण केल्याने अनेक पटींनी पुण्य मिळते. आता आपण पाहूया निर्जला एकादशी व्रत कथा. भीमसेन व्यासजींना म्हणतात की हे पितामह, बंधू युधिष्ठिर, आई कुंती, द्रौपदी, अर्जुन, नकुल आणि सहदेव इत्यादी सर्वजण एकादशीचे व्रत ठेवण्यास सांगतात. परंतु महाराज, मी त्यांना सांगतो की मी ईश्वराची आपल्या सामर्थ्याप्रमाणे उपासना करू शकतो, पण उपाशी राहू शकत नाही. यावर व्यासजी म्हणतात की हे भीमसेन, जर आपण नरकाला वाईट आणि स्वर्गाला चांगले मानत असाल तर प्रत्येक महिन्याच्या दोन्ही एकादशींना अन्न खाऊ नये. भीम म्हणतात की हे पितामह, मी तर आधीच कबुली दिली आहे की मी भूक सहन करू शकत नाही. जर वर्षात एकच उपवास असेल तर मी तो ठेवू शकतो, कारण माझ्या पोटात वृक नावाची आग आहे, म्हणून मी खाल्ल्याशिवाय जगू शकत नाही. अन्न खाल्ल्याने ती शांत होते. म्हणून संपूर्ण उपवास केला तरीसुद्धा एकाच वेळेस अन्नाशिवाय राहणे अवघड आहे. म्हणून तुम्ही मला इतका उपवास सांगा जो वर्षातून एकदाच केला पाहिजे आणि मला स्वर्ग मिळू शकेल. श्री व्यासजी म्हणाले की हे पुत्र, अनेक महान ऋषीमुनींनी बरीच शास्त्र वाचली आहेत, ज्यामधून पैशाशिवाय केवळ जरा प्रयत्न केल्यास स्वर्गप्राप्ती होऊ शकते. याच प्रकारे धर्मग्रंथात दोन्ही बाजूंच्या एकादशीचे व्रत तारणासाठी ठेवले आहेत. व्यासजींचे बोलणे ऐकून भीमसेन नरकात जाण्याच्या नावाने घाबरून कापू लागले आणि म्हणाले की मी आता काय करावे? मी एका महिन्यात दोन उपवास करू शकत नाही. होय, मी वर्षात एक उपवास करण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणूनच वर्षामध्ये एक दिवस उपवास करून मला मुक्त केले जाऊ शकते तर मला असा उपवास सांगा.
हे ऐकून व्यासजी म्हणाले की वृषभ आणि मिथुनच्या संक्रांतीच्या दरम्यान ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये एकादशी येते, त्याचे नाव निर्जला आहे. आपण त्या एकादशीचा व्रत करा. या एकादशीच्या उपवासात आंघोळ आणि आचमन या व्यतिरिक्त जल वर्जित आहेत. आचमनामध्ये सहा महिन्यांपेक्षा जास्त काळापूर्वी पाणी नसावे, अन्यथा ते पिण्यासारखे होतं. या दिवशी कोणीही भोजन घेऊ नये, कारण अन्न खाण्याने उपवास खंडित होतो. एकादशीला सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत पाणी न घेतल्यास सर्व एकादशीच्या व्रताचे फळ मिळते. द्वादशीला सूर्योदय होण्यापूर्वी उठणे, स्नान इत्यादी करून ब्राह्मणांना देणगी द्यावी. यानंतर भुकेलेल्या आणि सप्तपात्र ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर आपण पुन्हा अन्न खावे. त्याचे फळ एका वर्षाच्या संपूर्ण एकादशीला समान आहे. व्यासजी म्हणाले की हे भीमसेन, देवाने स्वतः मला हे सांगितले आहे. या एकादशीची गुणवत्ता सर्व तीर्थक्षेत्रे आणि देणग्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. फक्त एक दिवस निर्जल राहून माणूस पापांपासून मुक्त होतो. जे लोक निर्जल एकादशीचे व्रत करतात, मृत्यूच्या वेळी यमराज नव्हे तर स्वयं देवदूत त्यांना पुष्पक विमानात बसवून स्वर्गात घेऊन जातात. म्हणून निर्जला एकादशीचे व्रत जगातील सर्वोत्तम आहे. म्हणून हा उपवास परिश्रमपूर्वक केला पाहिजे. त्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा आणि गाय दान करावी. अशा प्रकारे भीमसेन यांनी व्यासजींच्या आदेशानुसार हे व्रत केले. म्हणून या एकादशीला भीमसेनी किंवा पांडव एकादशी देखील म्हणतात. निर्जला उपवास करण्यापूर्वी देवाला प्रार्थना करावी की हे प्रभू, आज मी निर्जला व्रत ठेवत आहे. दुसऱ्या दिवशी मला भोजन मिळेल. मी हा उपवास भक्तीने पाळेन, म्हणून तुमच्या कृपेने माझे सर्व पापे नष्ट होतील. या दिवशी पाण्याने भरलेला घडा कापडाने झाकून सोन्यासह दान करावा. जे लोक या उपोषणाचे पालन करतात त्यांना कोट्यावधी क्षण सोन्याचं दान केल्याचं फळ मिळतं आणि जे या दिवशी यज्ञादिक करतात त्यांना मिळणाऱ्या फळाचे वर्णन करताच येऊ शकत नाही. या एकादशीला उपवास केल्याने विष्णुलोक प्राप्त होतं. जे लोक या दिवशी जेवण करतात ते चांडालप्रमाणे असतात. ते शेवटी नरकात जातात. निर्जला एकादशीचे व्रत ठेवणारा जरी ब्रह्महत्यारा असो, मद्यपान करत असो, चोरी करत असो किंवा गुरुशी वैर करत असो, परंतु या व्रताच्या परिणामामुळे तो स्वर्गात जातो.
हे कुंतीपुत्र, जे पुरुष किंवा स्त्री श्रद्धापूर्वक हे व्रत करतात त्यांनी हे कार्य केले पाहिजे. प्रथम भगवान पूजन, नंतर गौदान, ब्राह्मणांना मिष्टान्न व दक्षिणा आणि पाण्यानं भरलेलं कळश दान करावं. निर्जला एकादशीला अन्न, वस्त्र, जोडे इत्यादींचे दान करावे. भक्तिभावाने कथा करणाऱ्यांना निश्चित स्वर्गप्राप्ती होते. वर्षभर एकादशीचा उत्तम लाभ देणारी ही सर्वोत्कृष्ट निर्जला एकादशी पांडव एकादशी किंवा भीमसेनी एकादशी म्हणूनही ओळखली जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.